ह्या इडल्या राहिल्या आहेत बरं का, तर त्याचा आज मी राहिलेल्या इडल्याचा हे मिक्सरला बारीक केले एकदम बारीक होते बरं का, असं पण काही वाईट होत नाही. ज्या दिवशी आम्ही इडली करते दुसऱ्या दिवशी आम्ही हा नाश्ता तयारच केलेला असतो. उरलेली जी इडली असते ते कोण कोण तळते, तळण्यापेक्षा असे जे छोटे छोटे पीस करून त्याला कांद्यावर परतायचं, फार सुंदर तयार होते हे. त्यात चाट मसाला पण कोण कोण घालते, आपल्या आपल्या आवडीनुसार आहे बरं का ते. गॅस पेटवत आहे मी. हे तेल, मोहरी, इडलीचा चिवडा असं म्हणता येईल याला. उरलेल्या इडलीचा चिवडा. ताज्या इडलीचं काही एवढे पीस चांगले पडणार नाहीत बरं का. हे दुसऱ्या दिवशीची इडली जी राहिलेली असत्या ते थोडंसं ड्राय झालेलं असते, त्यामुळे त्याचे तुकडे चांगले बारीक होतात बरं का. हे जिरे, कांदा, ते कांदा चांगला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा बरं का त्याला. चांगला तळून झाला की हे इडलीचे पीस आपण जे केलेत ते टाकून घ्यायचे. थोडंसं फुटण्याची डाळ, थोडं शेंगदाणा.
ह्याला मीठ नाही, हे थोडी साखर घालायची बरं का. हे चांगलं भाजून घ्यायचं. हे हळद गेली, थोडीशी साखर आपण चहाला घालतो ती. हे थोडंसं आंबट असल्यामुळं ह्याला टेस्ट फार सुंदर येते बरं का. तोंडाची चव वाढणार असा हा नाश्ता तयार होते. एकदा हे माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे थोडंसं तिखट टाकायचं, अगदी थोडं किंचित तरच घ्यायचं बरं का, नंतर घ्यायचं नाही. इडलीला आपण मीठ घातलंच असते. ही कोथिंबीर बंद करायचं गॅस.